नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation ह्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत कांद्याच्या पातीपासून कांद्याच्या पातीचे कुरकुरीत असे पकोडे तयार करणार आहोत. खूप असे क्रिस्पी होतात आणि खायला सुद्धा खूप असे चटपटीत लागतात आणि साहित्य सुद्धा खूप कमी लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पकोडे तयार करण्याच्या अगोदर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या हे सर्व बारीक करून घ्यायचे. पहा, हे आपले बारीक करून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. पहा, इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे, कांद्यासहित आहे. ही पात आपण कट करून घेऊयात, म्हणजे कांदा हा बाजूला काढूयात आणि अशा पद्धतीने या साईजमध्ये कट करून घ्यायची. या पकोड्यामध्ये आपण पुदिना आणि इतर मसाले वापरल्यामुळे या पकोड्याची टेस्ट एकदम चटपटीत अशी येते. पहा, चार ते पाच पात एकत्र करून घेतल्यामुळे आपले पटकन कट करून सुद्धा होते. खूप कमी वेळेमध्ये ही रेसिपी आपली तयार होते. कांद्याच्या पातीपासून तुम्ही कोणकोणत्या रेसिपी तयार करता हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही शिकता येतील. पहा, आपली सर्व पात ही कट करून झालेली आहे. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊयात. त्यामध्ये पाणी घालूयात. पाणी घालून यातील पात आता आपण बाजूला काढून घेऊयात. कांद्याची पात ही कट करताना थोडीशी लांब आकारामध्येच कट करायची, म्हणजे आपल्याला तेलामध्ये सोडताना पकोडे सोपे जातात. पहा, पात आपली स्वच्छ करून झाली आहे. आता एका भांड्यामध्ये दीड वाटी बेसन घ्यायचे आणि तीन चमचे तांदळाचे पीठ घालायचे, म्हणजे आपले पकोडे एकदम असे कुरकुरीत होतात. आता या पिठामध्ये एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा चाट मसाला आणि तिखटही एक चमचाच घालायचे, किंवा तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि थोडासा ओवा आणि जे आपण बारीक केले होते ते वाटण घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व छान असे मिक्स करून घेऊया. हे सर्व मसाले या पिठाला चोळून लावून घ्यायचे. हवं तर यामध्ये एक चमचा तेलही तुम्ही वापरू शकता. पहा, सर्व मसाले हे या पिठाला आपले चोळून लावून झालेले आहेत. आता आपण थोडे थोडे पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात. आपण पकोड्यासाठी जसे पीठ मळतो अगदी तसेच हे सुद्धा पीठ मळून घ्यायचे. पहा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेले आहे. पीठ मळून झाले की यामध्ये एक अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि हा सोडा सुद्धा या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचा. आपण जी पात कट करून घेतली होती ती पात यामध्ये घालायची या पिठामध्ये बुडवून घ्यायची. पातीला सर्व बाजूने पीठ लागले पाहिजे. पहा, येथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवले होते. तेल छान असे गरम झाले की यामध्ये एक एक पात अशी सोडायची. हे पकोडे तळत असताना गॅस हा मिडियमच ठेवायचा. कांद्याच्या पातीमध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि के हे जीवनसत्वे असतात. त्याचबरोबर कॅल्शियम, लोह हे सुद्धा असते आणि कांद्याची पात खाणे आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असते. कांद्याच्या पातीची भाजी ही मुलं खात नाहीत, त्यासाठी अशा पद्धतीने जर आपण पकोडे कांद्याच्या पातीचे तयार केले तर मुलं खूप आवडीने खातात. पकोडे सोडून झाले की हे मधून मधून हलवून घ्यायचे, सर्व बाजूने एकसारखे तळून घ्यायचे. हे मधून मधून हलवून घेतल्यामुळे एकसारखा रंग सुद्धा येतो. पहा, अगदी दोन मिनिटांमध्ये आपले हे पकोडे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. पहा, हे पकोड्यासाठी तेल सुद्धा खूप लागत नाही आणि एकदम कुरकुरीत हे पकोडे तयार होतात. पहा, मस्त क्रिस्पी कांद्याच्या पातीचे आपले पकोडे तयार झालेले आहेत. पहा, इथे मी एक तोडून दाखवते. पहा, आपले एकदम कुरकुरीत असे पकोडे तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी bright foods and creation हे यूट्यूब चॅनल पाहत राहा.
तर.
पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत, झणझणीत, चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.